गावकुसाची कहाणी. लेखक संभाजी केशव चौगले. भाग पंचवीसावा. एका रुपयात रविवारचा जोतिबाचा खेटा. साधारण एकोणीसशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीचा तो काळ. आमच्या लहानपणीचे ते शाळेचे दिवस. प्रत्येक शनिवारी शाळा सुटल्यावर आम्ही रविवारच्या तयारीला लागायचो. गल्लीत संध्याकाळी खेळ बंद करून आम्ही मीटिंग घ्यायचो. ज्योतिबाला जायचं म्हटल्यानंतर सकाळी लवकर उठायला पाहिजे. पहिल्यांदा घरातल्या थोरांना, आईबाबांना विचारून त्यांची परवानगी घ्यायची. ते पहिल्यांदा नाहीच म्हणायचे. अरे तुम्हाला एवढ्या लांब चालायला जमतंय का? उभा डोंगर चढायला लागतोय, उन्हातान्हातनं परतावं लागतंय. पण त्यांचं आम्ही ऐकायचो नाही. आम्ही आडेवेडे घ्यायचो, रडायचो. मग ते आम्हाला परवानगी द्यायचे. त्यांनी एकदा परवानगी दिली की आम्ही ज्योतिबाला जायला तयार असायचो. घरातले त्यावेळी खर्चासाठी दहा पैसे, वीस पैसे, पंचवीस पैसे, पन्नास पैसे किंवा जास्तीत जास्त एक रुपया द्यायचे. पण तो रुपया आम्हाला त्यावेळी शंभर रुपयापेक्षाही मोठा वाटायचा. आम्ही खुश व्हायचो. ती एक रुपयांची चिल्लर आम्ही खिशात जपून ठेवायचो. खिसा उलटा करून दोऱ्यानं गाठ मारून सांभाळून ठेवायचो. मग बाकीचा खर्च वाचवण्यासाठी आम्ही ज्योतिबासाठी गुलाल, कापूर, अगरबत्ती तसेच यमाई देवीसाठी पीठ, मीठ, हळदी कुंकू हे सारं घरातूनच घेऊन एकत्र पिशवीत बांधून ती पिशवी खुंटीला अडकवून ठेवायचो. रात्रीचं जेवण करायचं. जेवण करून रात्रीचं अंथरूण घालेपर्यंत आईला किंवा बाबांना मला सकाळी लवकर उठवा म्हणून विनवणी करायची. मग ते उठवतो उठवतो म्हणायचे, तरीसुद्धा आम्ही परत परत तेच तेच सांगायचो. त्यावेळी गजराचे घड्याळ सहसा कोणाकडं असल्याचं ऐकिवात नाही. कुरड्यातला कोंबडा ओरडला की पहाट झाली आणि तोच आमचा त्यावेळचा अलार्म असायचा. दररोज उठताना आम्ही आडेवेडे घ्यायचो, पण त्या दिवशी मात्र ज्योतिबाला जायचं म्हणून आम्ही पटकन उठून आवराआवरी करायचो. खुंटीला टांगलेली ती पिशवी आठवणीनं घ्यायची, तिच्यात हात घालून चाचपून पाहायचं, सगळं साहित्य व्यवस्थित आहे का याची खात्री करायची. त्यावेळी आमच्या कोणाच्याही पायात चपला नसायच्या, डोक्याला टोपी नसायची, पण त्याचं आम्हाला काही वाटायचं नाही. शाळेचा पांढरा सदरा, आणि खाकी हाफ पॅन्ट हाच आमचा पोशाख असायचा. जाऊ जाऊ म्हणत सकाळी धुक्यातूनच बाहेर पडायचं. गल्लीतली थोर मंडळी आम्हाला सूचना द्यायची, सांभाळून जावा रं. आणि आम्ही चालायला लागायचो गोंडाच्या वाटेला. लाल मातीनं माखलेला कच्चा रस्ता, दगडधोंडे, त्यातूनच आम्ही चालत राहायचो. मऊ मऊ माती पायाला थंडगार वाटायची. थंडीमुळं पाय गारठून सुंद व्हायचे. काही लागलं खरचटलं तरी कळ यायची नाही की रक्त यायचं नाही. आमच्या कासारी नदीत त्यावेळी पाणीच नसायचं. वाळूतून चालताना एखाद्या पाण्याच्या डबक्यात पाय घालायचे, तेच पाणी सकाळी गरम लागायचं. एवढ्या थंडीत नदीतलं पाणी गरम कसं, हाच आम्हाला प्रश्न पडायचा. खूप छान वाटायचं. चालत चालत पोर्ले गावच्या बऱ्यापैकी डांबरी रस्त्यावर यायचं. रस्त्याच्या आणि नदीच्या मध्यावर एक मोठं आंब्याचं झाड होतं. त्याच्यावरती मोठी मोठी मधमाशांची पोळी दिसायची. त्याला आम्ही आग्यामोह म्हणायचो. त्या झाडाखाली अमावस्याच्या रात्री भूतं येतात हे आम्हाला कोणीतरी सांगितलं होतं. मग आम्ही तिथून बिनबोलता पटापट पावलं टाकत रस्त्याकडं पळत जायचो. आम्ही खिशामध्ये शाळेतले खडूचे तुकडे घेतलेले असायचे. डांबरी रोडवर त्यावेळी रहदारी कमी असायची. आम्ही आपापली नावं, सुस्वागतम किंवा एखादं मोठं चित्र काढायचो. आम्ही पुढे गेलो आहे, तुम्ही या, अशा सूचनांचा मजकूर लिहायचा. गमतीजमती करत गाणी म्हणत आम्ही केरली गावच्या ओढ्यावर यायचो. ओढ्यातलं खळखळणारं पाणी काही क्षण पाहायचं आणि पुढं निघायचं. त्यावेळी जोतिबाच्या उभ्या डोंगराकडून आभाळ तांबडं दिसायचं. धुकं थोडं कमी व्हायचं. गावामधूनच आम्ही ओढ्याकडून डोंगरावर कूच करायचो. मोठमोठे दगड, वाळलेले गवत, बोराट्या, काटेकुटे, आंब्याची झाडं यातून वाट काढत काढत एकामागून एक असं चालत राहायचं. इसाव्याचा आंबा म्हणून एक प्रसिद्ध आंब्याचं झाड होतं. तिथं थोडी विश्रांती घ्यायची, तिथल्या झऱ्याचं थंडगार पाणी प्यायचं आणि मग पुन्हा चढ चढायला लागायचो. कोल्हापूरकडून येणारा डांबरी रस्ता आमच्या आडवा यायचा. तो काळाकुट्ट रस्ता नजरेत भरायचा. तिथं मोटरसायकल, रिक्षा, एस टी बघण्यासाठी आम्ही थोडा वेळ थांबून राहायचो. येण्या जाणाऱ्या वाहनामध्ये स्कूटरच जास्त असायच्या. रस्ता पार करून पुन्हा जोतिबाचा मुख्य डोंगर आम्ही चढायला लागायचो. दम लागायचा, पाय भरून यायचे, पण त्या आनंदाच्या भरात आम्हाला त्याचं काही वाटायचं नाही. मोठमोठे काळेकुट्ट दगड, त्यावरती बरीचशी नावं कोरलेली असायची. कराच्या चौकीजवळ गेल्यानंतर कमानीत कर गोळा करण्यासाठी दोन माणसं हातात पावती घेऊन उभी असायची. ती मोठ्या लोकांकडून दहा पैसे कर घ्यायची. आम्ही मुलं मात्र एकापाठोपाठ एक त्यांच्या मागून पळत जायचो. ते आमच्याकडे बघून मुद्दामच पैसे मागायचे. आम्ही पैसे नाही म्हणून पळतच पुढे जायचो.
ज्योतिबा मंदिरासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचा छोटासा पुतळा आहे. तिथं क्षणभर थांबून आम्ही महाराजांचे दर्शन घेऊन पुढे जायचो. गल्लीतून चालताना दुकानदार ऊद कापूर घ्या, ऊद कापूर म्हणून आम्हाला बोलवायचे. आम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचो. समोरच कमानीतून ज्योतिबाच्या शिखराचं दर्शन व्हायचं. ज्योतिबाच्या मंदिराभोवती पाच फेऱ्या काढताना खूप आनंद वाटायचा. कपाळाला गुलाल लावायचा. प्रदक्षिणा घालताना उबदार वाटायचं. पश्चिमेला गाईच्या आंचळातून येणारं पाणी तीर्थ म्हणून घ्यायला आमची गडबड असायची. आत जाऊन गर्दीतूनच ज्योतिबाचं दर्शन घ्यायचं. पितळी खांबावरून हात फिरवायचा आणि पाया पडून बाहेर यायचं. यमाईच्या दर्शनाला जात असताना वरच्या कमानीसमोर हमखास गारुड्याचा खेळ असायचा. तो पाहत बसायचं. त्याच्या गमतीजमती आम्ही पाहत बसायचो. मग आमची मोठी भावंडं आम्हाला तिथून काढून घेऊन यमाईच्या दर्शनाला घेऊन जायची. त्याच्या अगोदर यमाईच्या तळ्यात आंघोळ करायची. ते पाणी बर्फाहूनही थंड असायचं. दर्शनाला गेलो की सोबत आणलेलं पीठ, मीठ, हळद कुंकू त्या छोट्या छोट्या परडीत टाकायचं. देवीचं दर्शन घ्यायचं आणि बाहेर पडायचं. एकदा बाहेर आले की सकाळची आणलेली न्याहारी सोडायची. आम्ही सगळी भावंडं एकत्र बसून आणलेली भाजी भाकरी खायचो. थंडगार पाणी प्यायचं. मग फिरत फिरत पुन्हा वरती यायचं. शेजारी एकमेकाला खेटून आंधळे पांगळे महारोगी बसलेले असायचे. ते आमच्याकडे पैसे मागायचे, पण आमच्याकडची उरलेली भाकर आम्ही त्यांना द्यायचो. पुन्हा ज्योतिबाच्या प्रसाद खरेदीसाठी आम्ही त्या गल्लीच्या गर्दीत यायचो. चुरमुऱ्याची ती लहान पिशवी आणि त्यातला तो त्रिकोणी गुलाबी किंवा लाल कागद पिशवीत उठावदार दिसायचा. ती पिशवी प्रसाद म्हणून घ्यायची. पिपाणी, प्लॅस्टिकची लहान खेळणी, लहान कोडी आम्ही घ्यायचो. किल्लीवर चालणारा ट्रॅक्टर पाहून आम्हाला आनंद व्हायचा. रंगीबेरंगी गॉगल, किटकॅट खेळण्यांनी भरलेलं गच्च दुकान पाहून भान हरपून जायचं. मिठाईची दुकानं, पेढ्यांची दुकानं, वडापाव, चहाच्या गाड्या, मंदिराच्या भोवती गजबजलेली भक्तांची गर्दी, प्रत्येकाच्या कपाळावरील गुलाल उठावदार दिसायचा. हातगाड्यावरल्या गारेगारवाल्याचा काचेच्या ग्लासातील लाल सरबत चवीनं प्यायचो. हे सारं पाहत पाहत मंदिर सोडून आम्ही खाली उतरताना अनेक वेळा मागे वळून वळून पाहायचो. घरी जावंसं वाटतच नसायचं. खाली उतरताना पाय दुखायचे, पण हे सारं दुखणं त्या डोंगर उतारावरून उतरताना आम्ही विसरून जायचो. ही सगळी मजा करताना आमच्या खिशामध्ये वीस तीस पैसे हमखास शिल्लक राहायचे. असुर्ले गावामध्ये रस्त्यालगत एक छोटंसं हॉटेल होतं. तिथं सगळ्यांच्यात मिळून एक दोन प्लेट भजी घ्यायची, ती खायची. त्या हॉटेलच्या कडेलाच छाया फोटो स्टुडिओ आहे. घराच्या गॅलरीमध्ये ब्लॅक अँड व्हाईट मोठे फोटो अडकवलेले असायचे. त्यामध्ये एक चिमुकली हसतानाचा फोटो लक्ष वेधून घ्यायचा. मनातून आम्हालाही वाटायचं, आपणही असाच एखादा फोटो काढावा. पण आमच्याकडे तेवढे पैसे नसायचे. प्रसादाच्या पिशव्या सांभाळत आम्ही चालत चालत नदी पार करून संध्याकाळी घरी यायचो. पाय दुखायचे, पण त्या संध्याकाळी जेवताना आम्ही दिवसभर केलेल्या गमतीजमती घरातल्यांना सांगायचो. एक रुपयातले दहा किंवा पाच पैसे शिल्लकच राहायचे. ते आम्ही सांभाळून ठेवायचो पुढच्या रविवारच्या खेट्यासाठी. गावचे पाठीराखे. गाव पांढर. श्री मेढेश्वर, श्री अंबाबाई गाव उगमापासून गावाचं ग्रामदैवत म्हणून प्रसिद्ध. मारुती. समर्थ रामदास स्वामींनी जे अकरा मारुती स्थापिले त्याचवेळी आपल्या गावामध्ये या मारुती मंदिराची स्थापना झाली. भावकाई. भावकाई म्हणजे भाऊबंदकीची आई. या देवीचे प्रथम श्रद्धास्थान पाटील परिवार आहे. स्थळ पांढर. संपूर्ण गाव भागाचं शेतीवाडीचं अधिकाराचं स्थान म्हणजे स्थळ पांढर. नरसिंह. पीरवडाच्या झाडाखाली वीरगळीच्या कडेला असलेला दगडी टाक. कासारी नदीच्या तीरावर वसलेला म्हसोबा. डोंगरावरील वाण्याचा गणपती आणि वाघजाई. शिंदेवाडीचा भैरवनाथ. हे शिंदेवाडी ग्रामस्थांचं श्रद्धास्थान असून त्याला रानभैरव असं संबोधलं जातं. खोतवाडीचा भैरवनाथ. खोतवाडी ग्रामस्थांचं अत्यंत महत्त्वाचं श्रद्धास्थान असून प्रत्येक वर्षी दसरा आणि भैरवनाथ जयंती साजरी केली जाते. देवठाणेचा भैरवनाथ. देवठाणे ग्रामस्थांचे श्रद्धास्थान. स्मशानशेड आणि हरिजन दफनभूमी. या परिसरामध्ये भूतपिशाच असंतुष्ट आत्म्यांची जागा म्हणून प्रत्येक वर्षी दसऱ्यामध्ये नवरातकरी पानाचा विडा व नैवेद्य इथं अर्पण करतात. पीर. सोळाव्या शतकामध्ये आपल्या गावात मुसलमान लोक काही दिवसांकरता राहायला आले होते. त्यांच्यातील कोण्या एका प्रमुखाचं आकस्मिक निधन झालं. त्याच्या स्मरणासाठी कबर बांधून हे स्थान स्थापन केलं. तीच आज पीर म्हणून ओळखली जाते. आज आपल्या गावात मुसलमान समाज नसला तरी त्या पीराची पूजा.